सर्वांचं स्वागत या पत्रकार परिषदेमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर आज तुम्हा पत्रकार बंधूंना, आता भगिनी कोण दिसत नाहीत, बोलवण्यामागचा उद्देश असा आहे की 2024 साली आमचा हिंदुस्थान जनसेवा पक्ष आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे नोंदणीकृत केला. परंतु ही वेळ उशिराची का आली, उशीर का झाला, त्याला कारण एवढंच आहे की आम्हाला अधिकृत चिन्ह मिळत नव्हतं, कारण निवडणूक आयोगाला देशभरातली कामं असतात. तर मग आम्हाला चिन्ह मिळाले. आता आम्हाला चिन्ह मिळालंय, आम्हाला हत्यार कोणतं नको पाहिजे होतं. चिन्ह मिळाले ते म्हणजे 7 वाट्यान ताट, जेवणाचं भरेल ताट मिळालंय आम्हाला. म्हणजे आम्ही समाजाला काहीतरी देऊ शकतो. भूक, आपण सगळे भुकेसाठी जेवतो, टीसभर पोटासाठी जगतो. त्या उक्तीप्रमाणे चांगलं चिन्ह मिळाले की आम्ही लोकांना काही देऊ शकतो. तुम्हा सर्व बांधवांना इथे बोलवण्याचा उद्देश असा की मुंबईला आम्ही 21 मे 2024ला प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पक्ष जाहीर केला. परंतु चिन्ह मिळायला आम्हाला उशीर झाला, ते चिन्ह लोकांना कळावं आणि विशेषतः राज्यामध्ये आम्ही 288 मतदारसंघ लढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. तेवढ्या एवढ्या वर्षातलं आमचं काम आहे, माझं विशेषतः काम आहे राज्यभरात. तर हे सगळं करताना पहिलं आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे आधी स्वतःपासून सुरुवात करावी म्हणून मी आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ क्रमांक 196 हा आमच्या निवडणूक समिती निर्णय घेतला की साहेब तुम्ही लढवा. माझी इच्छा होतीच, पण त्याला एक बळ मिळालं, एक बळ मिळालं आणि ते ठरवलं. तर आज मुहूर्त आहे गणेशाचा कालावधी आहे मधला आपला, आणि उद्या विसर्जनाच्या अगोदर म्हटलं काहीतरी करावं, जसं आपण नवी माळ दहावी माळ वगैरे काहीतरी म्हणतो या उक्तीप्रमाणे. परवा पितृपक्ष चालू होते, त्यामुळे हा आपण आजचा मुहूर्त साधलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. आणि हा पक्ष स्थापनेचा उद्देश असा की 2014 साली, 2019 साली मी आंबेगावमधून, आंबेगाव शिरूर मतदारसंघातून शिवसेनेतर्फे लढवण्याचा प्रयत्न केला, पण दोनदा मला वरिष्ठांनी, म्हणजे मधल्या वरिष्ठांनी संधी नाकारली. जरी माझा मातोश्री चांगला संपर्क होता, मी ठरलं हरकत नाही, काहीतरी उणीव राहिली असेल आपल्याकडून, ओके, किंवा काहीतरी जास्त काम केलं असेल आपण. आणि बऱ्याच स्थानिक पत्रकारांची कल्पना आहे. तर मग निर्णय घेतला की पक्ष स्थापन करायचा. पण पक्ष स्थापन करणे ही फार अवघड प्रक्रिया आहे. म्हणजे मोठं होऊन लग्न करून मुलं जन्माला घालून त्यांना मोठं करणं, त्यांची लग्न कार्य करणं इतकं मोठं काम आहे. आणि मग ते केल्यानंतर आता समजलं की आता आपण लढलं पाहिजे, उतरलं पाहिजे लोकांमध्ये, आणि ते आता ठरलेलं आहे. आता आम्ही एक राज्य पातळीवरची पत्रिका परिषद मुंबईला घेतली होती 21 मे 2024ला. आणि आता आपली ह्या मतदारसंघापुरती किंवा आपल्या भागापुरती, जुन्नर आंबेगाव खेडपुरती एक पत्रकार परिषद आपण घेतोय शिरूरपुरती. आणि यामध्ये एक उणीव माझ्याकडून राहिलेली की मी आजची प्रॉपर प्रेस नोट तयार केली नाहीये. तर माझी मागची प्रेस नोट इतकी अप्रतिम होती की आज आपण परत नंतर करा, पत्रकार बंधू आहात, मला हे पत्रकार थोडा अनुभव तुम्ही करा. मुद्दा असा आहे की हे सगळं करताना ह्या मतदारसंघाचा जो काही विकास व्हायला होता तो अपेक्षित झालेला नाही, असं माझं प्रांजळ मत आहे.
असं माझं प्रांजळ मत आहे. तर यातून सांगायचा माझा उद्देश एवढाच आहे की मग काय करणार आपण? तर विकासा सावत्र भाव असतो भकास. तर मला वाटतं हा मतदारसंघ बऱ्याच अंशी भकास राहिलेला आहे. आमचं सातगाव पठाराचं पाणी असेल, आदिवासी भागात आमची कळंद योजना असेल, म्हाळसाकान ऐकता ऐकता तर आम्ही कॉलेज शिकून मोठे झालो, म्हाळसाकान काही आमची झाली नाही. ठीक आहे, निवडणूक आली राहिली की उद्घाटन वाढतात कशी, शुभारंभ वाढतात कशी, हा आम्हाला पडला नेहमीचा प्रश्न आहे. आता पत्रकारांना पण समजतंय, पण बोलणार कोण, मांजराच्या घंटा बांधणार कोण, ही एक म्हण आहे आपल्याकडे. मी कोणाला उद्देशून बोलतो, ही म्हण आहे आपल्याकडे. तसा प्रश्न होतो, the question is who will bell the cat. तर त्या उद्देशाने आता हा निर्णय घेण्यामागे की खरंच या मतदारसंघात आपल्याला काहीतरी करायचे, ओतप्रोतपणे वाहून घ्यायचे, ध्येयवादीपणाने करायचे. फक्त आम्ही आदिवासी बांधवांचं नाव घेतो, करत काहीच नाही. धनगर नाव घेतो, करत काहीच नाही. सगळ्या गोष्टी पाणी प्रश्न नाव घेतो, करत. दुसरे कोणतरी पाणी मागितलं की आम्ही जागे होतो, तर आम्ही काय झोपलेला असतो का? बघा, ज्यावेळेस आम्ही नवीन काहीतरी करू इच्छितो तर आम्ही सरकारवर बोलणार. सरकार काय आमचे शत्रू नाही, पण सरकार लोकांच्या विकासाचे शत्रू आहे हे मात्र आम्हाला ठासून सांगायचंय. आणि त्यामुळे कोण उद्या उभं राहील, काय राहील, हे गौण आहे आमच्यासाठी. माझ्यासाठी तर हे गौण आहे, हे अत्यंत विनम्रपणे सांगतोय. यात कुठे तुम्हाला अहंकारचा वारा न लागो जीवा असं जाणवेल. अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघाचा जो विकास बारामतीचा झाला तो आंबेगावचा का नाही होऊ शकला, हा आमचा प्रश्न आहे. मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत एक वाक्य वापरलं होतं, एखाद्या मंत्री महोदयांनी ठरवलं बदल करायचा तर मंत्री महोदयांना इतके अधिकार असतात की ते काही बदल करू शकतात, बसून बदल करून घेऊ शकतात, उभा उठवून तर लांब राहिलं. पण तसं काय झाल्याचं मला ऐकिवात पण नाही, नजरेत दिसत पण नाही. भल्या भल्या नेत्यांच्या गावात खड्डे पडलेत रस्त्याला, म्हणजे खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा प्रश्न आहे. आणि आमचे राज्याचे तमाम नेते सगळ्या महायुतीचे असतील, महाविकास आघाडीचे असतील, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या समीकरण गुंतलेत. एक नमूद करतो मात्र मान्यवरांपुढे, तुम्ही एक लक्षात घ्या, जर मी काम केलंय तर मी वेगळं काही करायची गरज नाही. माझं काम, माझ्या घामाचा वास सगळ्यांना कळणार आहे. पण मी काहीतरी देऊ करतोय, ही योजना घ्या, ती योजना घ्या, हे पैसे ते पैसे, ते तर लोकांचे ते दिलेच पाहिजेत. पण त्याच्या अगोदर तुम्ही काही केलंय का? म्हणजे ही झाकायची तर काही पद्धत नाही ना. आता आभाळ फाटले, आता शिवून चालणार नाही. आभाळ आता काय काय ढगफुटी वाहून नेईल ते येणाऱ्या काळात कळेलच. मग सरकार हे अगोदर महाविकास आघाडीचा असू द्या, हे महायुतीचा असू द्या, दोन्ही सारखेच. उर्जा माझी काळे गोरे काय निवडावे या उक्तीला साजेसं काम चाललेलं सध्या. आणि याला कुठेतरी आम्ही प्रतिरोध करायचा म्हणून हिंदुस्थान जनसेवा पक्ष, जनसेवा शब्द घेण्यामागे विशिष्ट आमचा हेतू होता की आपल्याला सेवाच करायची आहे, विनाकारण राजकारण द्यायचं नाही. आम्ही आमचे व्यवसाय सेटल करून बसलो असतो आणि आहेत आमचे व्यवसाय. आम्हाला याच्यात काही गरज, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये गरज होऊन बाहेर जाऊन जायची गरज नाही. पण हे का? कारण जनसेवेचा वसा घेतलाय, उतू नका, मातू नका, घेतला वासा टाकू नका. आता जे मातले ते मातले, पण आम्हाला काही मातायचं नाही. जास्त काही मी बोलणार नाही, कारण अजून आखाडा बराच गाजवायचा आम्हाला राजकीय रंगमंचावर, व्यासपीठावरून कोणाकोणाचे चेहरेवर उतरवायचे काय, तर बऱ्याच गोष्टी आहेत. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, कोण नामधारी विरोधक असतील, कशदारी विरोधक तयार झाले असतील, जे काय इथेच नाही, सगळीकडेच. पण आंबेगावचा विचार करता मी एक भूमिपुत्र म्हणून मी धरणग्रस्त आहे. स्वतःचं घर हाताने पाडणं काय असतं हे आम्ही लहान असताना पाहिलंय. हाताने घर पाडले, घराच्या विटा घेतल्यात, त्या आणून साधं घर बांधले, ज्याला आपल्या काही सपार म्हणतात, ते सपारत राहिलोय. हे सगळं केलंय आम्ही. आणि म्हणून त्या कशाला म्हणतात, आहुती कशाला म्हणतात, ही आम्हाला चांगली ज्ञात आहे. अजूनही आमच्या पुनर्वसनच्या लोकांचं, धरणग्रस्तांचं पुनर्वसन झालेलं नाहीये. आमची माळीण बांधताना भ्रष्टाचार झालाय, प्रत्येक गोष्टी भ्रष्टाचार झालाय, बुडीत बंधाऱ्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. ज्या लोकांना योजना जातात भ्रष्टाचार होतो, योजना जाते एकाच्या नावाने, योजना राबवतो दुसराच. साहित्य, शेती साहित्याचं वाटप होतं, त्यात हाच गोंधळ आहे. नांगर एकाला, नांगराचे फाळे एकाला, ट्रॅक्टर एकाला, तर ट्रॅक्टरचा रोटावेटर एकाला. अरे चाललंय काय? अंधारातून कुत्रेपीठ काय नाहीये, डोळेच डोळ दळतायत आणि कुत्रेपीठ खातायत. ये ये बाबा ये खा, हे असं चाललेलं आहे सगळं. आणि हे कुठे थांबवायचंय. या अतिशय उद्दीप्त भावनेने आम्ही हा उपक्रम राबवतोय. आणि एक मिनिट, एक सांगू नमूद करतो मी, आळवाडची पाणी बरीच जातात पाऊस पडायला लागल्यावर. हे आळवाडचं पाणी नाहीये, तुम्हाला दिसेल. मला मुंबईला एका पत्रकाराने प्रश्न विचारला, तुम्ही किती जागा लढवणार आहात? मी त्यांना सांगितलंय, शेवटच्या दिवशी मला यादी दिली, मी 288 जागांची यादी दिली. भल्या भल्या मान्यवर पक्षांना 288 यादी पूर्ण करता येत नाही, भले काही हो, पण आम्ही आमचा प्रेझेन्स राज्यभरात ठेवणार आहोत. चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही असू, हे तुम्हाला आता तत्कालीन काही तांत्रिक बाबीमुळे काही कुठे थोडाफार गोळ झाला तर तुम्ही समजू शकता. तांत्रिक बाबी सगळ्यांच्या होतात, तुमचा कधी कॅमेरा बंद होऊ शकतो, असं कुठेही करतं, सगळीकडे करतं. तर हा त्यामागचा प्रामाणिक उद्देश आहे. आणि जी पोट तिडकीने बेंबीच्या देठापासून ओरडणं म्हणतात ना, अशा प्रकारे आम्ही काम करतोय. आणि बस मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त केलं. काही तुमची प्रश्नोत्तर असेल तर विचारा आपली.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.